तुम्ही एकीकडे पाहिलं तर महायुतीने आणि तुम्ही पण देखील मोठं शक्ती प्रदर्शन श- शहरामध्ये मोठ्या प्रमाणात करा, मताचं कन्व्हर्शन होईल का यामध्ये असं?
माझ्या जिल्ह्यामध्ये नाही, नाही, माझ्या जिल्ह्यामध्ये तर मी आपल्या सगळ्यांना विनंती करणार आहे की तीन तारखेला थोडासा रेस्ट घ्या, कारण चार तारखेला जेव्हा निकाल येतील तर देशातला सगळा मोठा जे जल्लोष आहे ते आपल्या जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे.
हा हा आपली दोन्ही
तर पूर्ण दिवस जे आपला आहे त्याच कव्हरेजसाठी जाणार आहे. तर काहीही मत म-, मताचं विभाजन होणार, हे लढणार ते लढणार, नाही लढणार, कशा लढणार, इम्तियाज जलीलच्या सोबत हे आहे का नाही आहे, त्याचा विचारच करू नका. चार जूनला आपल्या सगळ्यांना जल्लोष करायचा आहे. आणि तुम्हाला का म्हणतो की मीही मा-, पूर्वी पत्रकार होतो, तर माझ्या जिंकण्यामध्ये पत्रकारांचाही विजय असतो आणि तेही जल्लोष करतो माझ्यासोबत.
पण हा लक लागेल का? कारण की तुम्ही आमदार बनले तर लकी खासदार सुद्धा बनले, पण हा लक आता पुढे पुढे दिसून येईल का समजा?
दोन हजार चौदामध्ये असंच पत्रकार मला प्रश्न विचारायचे, कसे येणार तुम्ही निवडून, कसे येऊ शकतं? मी नि-, जिंकलो. दोन हजार उन्नीसमध्ये खासदारकीसाठी उभे राहिला, हा, तर तेच जे दल्ले जो दोन हजार चोवीसमध्ये बोलत होते, हं, वेगवेगळ्या पक्षातले, हं, तेच गँग आताही सक्रिय झालेली आहे. कैसा आता, कहाँ से आता, कोण देता, कैसा जीतेंगा, हं, तेच ते आहे ना उसके अंदर. दोन हजार चौदामध्ये ते सांगत होते, उन्नीसमध्ये ते सांगत होते आणि चोवीसला पुन्हा तेच सांगत आहे, म्हणून मी जिंकणार आहे.
दोन हजारला एकोणतीसला एकोणीसला वंचित आपल्यासोबत होती, परंतु या वेळी वंचित आपल्यासोबत नाही आहे. कसं बघता आपण याकडे?
ते वंचितने खूप चांगला कॅन्डिडेट दिलेला आहे, ह, खूप शिक्षित आहे आणि ह, म्हणजे, अ, सामा-, सामाजिक त्यांचं काम इतकं मोठं आहे. तर मलाही भीती वाटतं की इतका चांगला कॅन्डिडेट त्यांनी कुठून, अ, शोधून आणलेला आहे. हे तर त्यांना हे एक शाबासकी द्यायलाच पाहिजे की खूप स्ट्रॉंग कंटेंडर आहे ते. आणि त्यांचं जे सामाजिक कार्य होतं, अ, विशेषकर थिएटरांच्या समोर आणि जे, ह, अ, जे जे ते चालवतात, ह, त्यांचं खूप चांगलं काम आहे. तर ते एक स्ट्रॉंग कॅन्डि-, कॅन्डिडेट आहे माझ्या मते.
मुख्यमंत्री इथं आले आणि मुख्यमंत्र्यांनी जर तुमच्यावर देखील या ठिकाणी चढवून टीका केलेली आहे, हुकूम तुमचा आता जे झालेत म्हणे ती होणार नाही अशी तुमच्यावर टीका करण्यात आलेली आहे.
इतकी वेळ कशाला लागली कॅन्डिडेट डिक्लेअर करायला? हां, मुख्यमंत्रीच्या वर जे आहे ना अमित शाह साहेब आहे, हां, एक दीड महिनापूर्वी आले होते मै-, मराठवाडा सांस्कृतिक मैदानावर, कमल को यहाँ से खिलाना है, कमल को दिल्ली को भिजाना है. का तुमचा कमल इथे खेळला नाही? हां, का तुम्ही गपचूप पडून गेले? हां, त्याचं कारण एक होता, तुम्हाला आय बीवाल्यांनी तुमच्या कानात सांगितलं की साहेब या सीटवर लक्ष देऊ नका, हे लोक सगळं जाती धर्माचे लोक जे आहे, शिक्षित लोक जे आहे ते इम्तियाज जलीलच्या बाजूने आहे, तुम्ही कितीही केला तर आपण इथून जिंकणार नाही. मग त्यांनी काय केलं, सोपा रास्ता ते त्यांनी आपल्या गळाचे जे त्रास होतो ना ते काढलं आणि एकनाथ शिंदे साहेबांना बोलवलं, इकडे या, हा तुझ्या गळ्यात मी टाकतो, आता तू निवडणूक लढ. अच्छा, ते बिचारे परेशान झाले की हे हारणारी पराभव होणारी सीट माझ्या गळ्यात कशाला टाकलेली आहे, म्हणून इतकं दिवस लागले. आणि आता ते जे साहेबांना दिलेले आहे तेही खूप चांगले, खूप चांगलं कॅन्डिडेट दिलेले आहे.
महायुती सर, छगन भुजबळ जे आहेत यांची राष्ट्रवादी महायुतीमध्ये आहे, मात्र काही समर्थक जे आहेत त्यांची संघटना जी आहे त्या त्या ठिकाणून छत्रपती SAMBHAJINAGAR असेल किंवा बीड असेल आणि नाशिक असेल या ठिकाणी त्यांनी फॉर्म भरायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे कुठेतरी असं त्यांचं महत्त्व दिसून येत आहे.
काय आहे की उनतीस तारखेला विड्रॉलची लास्ट डेट आहे, तोपर्यंत किती टिकणार हं? आणि तोपर्यंत किती लोक फक्त बाऊ दाखवणार आहे की बघा मी पण लढणार आहे, मी पार्टीच्या विरोधात जाऊन माझ्या नेत्याच्या मागे राहून आपली निष्ठा दाखवण्यासाठी फॉर्म भरायचं, उनतीस तारखे आली हां की फॉर्म विड्रॉ करायचं. आता उनतीस तारखेच्या नंतर आपण याचा उत्तर सविस्तर देऊ की खरं ख खरोखर तुम्हाला आपल्या नेत्याशी निष्ठा आहे का तुम्ही फक्त बाऊ दाखवण्यासाठी एक भीती की नाही मी पण आम्ही लढणार, आमच्या नेत्याला तुम्ही असं केलं तसं केलं. तर उनतीस तारखेला विड्रॉलची लास्ट डेट आहे, त्याच्यानंतर आपण सविस्तर बोलू.
मंत्री भुजबळांची खेळी असं दिसतंय का?
काय हे सगळं लोक खेळच कर-, कर-, करत आहे, त्याच्यामध्येच बिझी आहे सगळं. क-, का भुजबळ साहेबांचं काय नाव एकटं घेतो, सगळं खेळ खेळत आहे उसमें. आणि त्या खेळीमध्ये गोल मारणारा जे खेळाडी आहे ना ते तुमच्या समोर आहे.
नाही, छगन भुजबळांनी तिकीट अं, मलाच मिळालं असं कन्फर्म केलं होतं. वरतून देखील मला आदेश आलेला आहे. नंतर प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी विड्रॉल केलं, माघार घेतलेली आहे.
माघार घेतली.
नेमकं काय कारण असू शकतं त्याचं?
खेळी खेळी सगळं खेळी खेळत आहे ना, ह एकमेकांना उल्लू बनवण्याचे जे काम करत आहे त्याचाच एक भाग हे आहे. पब्लिक खूप हुशार झालेली आहे.
आपण आपण वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा दिलेला आहे काही ठिकाणी, अ, परंतु त्यांनी आपल्या विरोधात कॅन्डिडेट उभे केलेले आहेत, तर कसं बघताय आपण?
काय आहे की सर्व राजनैतिक पक्षांची एक प्लॅनिंग असतं, स्ट्रॅटेजी असतं, काही षडयंत्र असतं आणि ते नॅचरल आहे. म्हणजे सगळं लोकं करतात, सगळं पॉलिटिकल पार्टीज हे करतं. आम्ही बाळासाहेबांनी आम्हाला कधीही सपोर्ट मागितलं नाही होते, पण त्यांच्या समाजाचा आमच्यावर एक ऋण होतं, तर ते ऋण फेडण्यासाठी आम्ही स्वतःहून मी आणि ओवैसी साहेबांनी डिक्लेअर केलं होतं की आम्ही बाळासाहेबांना आम्ही मदत करणार, आनंदराज साहेबांना आम्ही मदत करणार. मी स्वतः परवा जाऊन त्यांच्यासाठी एक मोठी सभा घेतली दर्यापूर मध्ये. पण आता त्यांनी आप-, माझ्या विरोधात एक खूप चांगला शिक्षित कॅन्डिडेट उभं केलं आहे. आता निवडणूक आहे तर बघू आपण ह काय होतं, कारण की जनता ठरवतील उसमें.
की हो ते माझ्यापेक्षा चांगले आहे, खूप शिक्षित आहे, सामाजिक कार्य त्यांचा खूप मोठा आहे, हां ते बघितलं तर त्यांना मतदान करतील. नाहीतर मी तर अनाडी आहेच, हां दुसरी तिसरी पास पास आहे, मला मतदान करतील नाही करतील.
वारंवार तुम्ही शिक्षणावरती घेऊन खैरेंना यावा लावला टोला लावलेला आहे.
लोकसभा जे आहे लोकसभा जे आहे ते काही डान्सिंगचा प्रोग्राम तिथे होत नाही, नृत्यासाठी ते जागा नाही आहे, तिथे डोकं पाहिजे. देशाचे कायदे काय असायचे, देशाचा तुमचा भविष्य काय, शेतकऱ्यांचा विषय काय, बेरोजगारीचा विषय काय, त्याच्या बाबतीत कायदा बनवणारी ती संस्था आहे. टेम्पल ऑफ डेमोक्रेसी आहे, लोकशाहीचं ते मंदिर आहे. त्याच्यामध्ये काही शिक्षण लागतं. जेव्हा बिल आपल्या समोर येतं ना तर कमीत कमी ते बिल वाचता येतं का आपल्याला, हां? आणि त्याच्यावर आपल्याला काय प्रतिक्रिया द्यायची आहे, शिक्षणाची गरज लागते तिथे. पण दुर्दैवाने भारतीय जनता पार्टीकडे पण असेच लोक आहेत, तीनशेपेक्षा मला वाटतं की वीस लोक असतील की जे शिकलेले आहे. बाकी लोक कशासाठी येतं, हां, की टेबल वाजवण्यासाठी येतं ते. हं, कशामुळे येतं? जातीच्या नावाने, धर्माच्या नावाने, आ, मग पक्षाच्या नावाने, मग पैशाच्या जोरावर, मग घराणेशाहीच्या, हा, याचवर ते निवडून येतात जातात आणि तिथे काय करतं, टेबल वाजवण्याचं काम करतं.
म्हणजे आ- आता जे श- शहराचे जे उमेदवार दिलेले आहेत हे म्हणजे अशिक्षित म्हणता येईल समजा पुन्हा ते तुम्ही सांगितलं आता तर.
मी समजा कशाला त्यांचं ॲफिडेविट काढा, हं, तुम्हाला कळेल हं, की कोणता उमेदवार तिसरी पास आहे, कोणता छठी पास आहे, कोणता दहावी पास आहे, तर तुम्हाला कळेल. हं, मी माझी जास्त शिक्षण झालेलं नाही आहे, मी फक्त ट्रिपल पोस्ट ग्रॅज्युएट आहे, एम कॉम आहे, एम बी ए आहे इन मार्केटिंग आणि एम एम सी जे आहे, masters in mass communication and journalism. अनेक असे उमेदवार असतील की त्यांना मी सांगितलं की मी एम एम सी जे आहे याचा अर्थ काय आहे, तर त्यांना कळेलच नाही की एम एम सी जेचा अर्थ काय आहे आणि ते लोकसभेमध्ये जाण्यास इच्छुक आहे.
वाद देखील होणार आहे पुन्हा, म्हणजे ते भोंगे आणि पुन्हा त- तो वाद बघायला मिळाला असं दिसतंय.
येऊ दे ना, येऊ दे ना, सगळ्यांना येऊ दे ना. मागच्या वेळी दोन हजार उन्नीसमध्ये ते हैदराबादच्या आमदाराला बोलवले होते, इतकं शिव्या दिले होते, ह जे लोक समोर बसले होते त्यांनीसुद्धा मला मतदान केलं होतं. ह हैदराबादचे आमदार होतं ते, ह राजा सिंग कोण म्हणतो ना आपण, हं त्यांनी ते लोक बसलेले होते ना, त्यांनी सगळ्यांनी मत मतदान मला केलं होतं.
संजय राव शिरसाट आज असे म्हणाले की अ, कोणाला कबरीवर जायचे जा, आता नवीन पिलावळ तयार झालेली आहे आणि निवडून आमचाच उमेदवार येईल म्हणून.
ए- ए, बंद कर, बंद कर, ए,
चार तारखेला संजय शिरसाट साहेब आपल्या घराच्या जवळच मला वाटतं काउंटिंग सेंटर हे आहे, तुम्ही एक मंडप टाका तिथे, हं आणि आपल्याला स्पष्टपणे सांगतो, काहीही बोला साहेब, काहीही बोला, जिंकणार तर मीच.
कट कट कर.